मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, श्रीनाथ केसरी मैदानातील तीन फेऱ्याच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी करण भाऊ आहेत आणि इकडे सर्जेराव चव्हाण आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
आज सुंदर असा बक्षीस वितरण समारंभ सोहळा पार पडला. अ, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. काय सांगाल, कशा पद्धतीनं आजचा हा अनुभव होता तुमच्यासाठी?
खरं तर हा अविस्मरणीय क्षण आहे, कारण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या हस्ते फॉर्च्युनरची चावी देऊन आणि आमचा सगळ्यांसमोर सत्कार समारंभ आयोजित करून आणि सत्कार करून आम्हाला सन्मानित केलं, त्याबद्दल खरोखर मनापासून आनंद वाटतो. आम्हाला आज पहिली वेळेस मनापासून आमचे जे आमचा जो लखन आहे आणि सर्जा आहे याच्याबद्दलचा गर्व आणि अभिमान खऱ्या अर्थानं आम्हाला आज नक्की झाला. याचं कारण असं आहे की इतका मोठा सन्मान आणि सोहळा त्या दोन नंदीमुळं आम्हाला मिळाला. मला माझ्या मनोहर शेठ माझ्या भावामुळं आणि त्या नंदीमुळे इथे यायला भेटलं, त्याबद्दल मनापासून आनंद होतो आहे.
त्याचबरोबर आज अ, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी बी एम डब्ल्यूच्या मैदानाचं सुद्धा घोषणा केली आणि त्याला सहमती दर्शवली. पुढच्या वर्षीची तयारी कशी असेल तुमची?
नाही, शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर भारतातील सगळे गाडा मालक आजपासूनच तयारी लागतील आणि चांगल्या पद्धतीने तयारी करतील, त्याच पद्धतीने आमचीसुद्धा तयारी असेल.
ज्या पद्धतीनं श्रीनाथ केसरी मैदान हे सांगलीच्या कोड्याच्या माळावरती संपन्न झालं, त्याच धर्तीवरती आजचा कार्यक्रम सम संपन्न झाला का?
खरं पाहिलं तर ही एक इतिहासातली पहिली गोष्ट आहे की मंत्रालयाच्या समोरच्या जागेवरती किंवा वाय बी सेंटरमध्ये हा एवढा मोठा ऐतिहासिक सोहळा पार पाडा, ही इतिहासातली पहिलीच गोष्ट आहे.
बरं, आता मग कसं ठरलंय, फॉर्च्युनर कोण घेणार आणि बाकीचं कसं ठरलंय सांगा एकदा प्रेक्षकांना.
कर करण सांगाल.
करण कसं ठरलंय?
फॉर्च्युनर काय सर्जेराव यांनी घेतली का आम्ही घेतली, एकाच घरचे संबंध आहे, त्यामुळे सर्जेराव पाटलांकडे जाईल.
हां, बरं, त्यांच्याकडे फॉर्च्युनर जाणार आहे. आणि त्याचबरोबर दादा, तुम्ही एबीपी माझा एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये एक उल्लेख केला होता की तुमच्या कुटुंबामध्ये एक लग्न कार्य आहे, दिनांक सत्तावीस तारखेच्या दरम्यान आहे ते.
बरोबर, हो बरोबर आहे, बरोबर.
तर त्यावेळेस त्या मंडपामध्ये लखन आणि त्याच्या शेजारी फॉर्च्युनर उभी असणारे मंडपामध्ये काय सांगाल, तो अभिमान कसा असणार आहे तुम्हाला, तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढं मोठं बक्षीस तुम्ही घेऊन गेलाय?
नाही, शंभर टक्के, कारण एवढा मोठा बहुमान होता, लखनने आणि सर्जाने फॉर्च्युनर जिंकली तर त्याची एक जंगी मिरवणूक निघायला पाहिजे होती, परंतु देशमुख साहेब घरचंच लग्न असल्यामुळे सत्तावीस तारखेला ते करू शकलो नाही, म्हणून म्हणलं योगायोग असा आहे की सत्तावीस नोव्हेंबरला लग्न आहे आणि त्या लग्नाच्या जागेवरतीच नवरदेव नवरीचं जे स्टेज राहील त्याच्या बाजूलाच एक फॉर्च्युनरसाठी आणि एक लखनसाठी तिथं स्टेज करू आणि तेच त्यांचा सन्मान राहील.
तुमचा एक जिवलग बैलाचा सांभाळ करणारा व्यक्ती म्हणजे आवी दादा. पायात चप्पल नव्हती घातली दोन महिने आणि मला वाटतं त्या दिवशी तुमचा व्हिडिओ पाहिला, तुम्ही त्याला दुकानात घेऊन गेला, ते म्हणजे ती एक तपश्चर्या केलेली आणि त्याचं फळ कुठेतरी मिळालं.
हे बघा, त्याची फार मोठी मेहनत आहे लखनला घडवण्यामध्ये पण आणि ह्या सगळ्या शर्यतीमध्ये तोच लखनला सगळ्या वेळेस सोबत राहतो. आणि त्याने दोन महिन्यापासून चप्पल सोडली होती, त्याने एक शपथ घेतली होती आणि त्याच्यासाठी त्याची जी दोन महिन्याचे परिश्रम होता, म्हणून मला कुठेतरी वाटलं, आत्ताच आपण इथं बोलताना बरेचसे वक्ते बोलले की त्यांचा जे बैल सांभाळतात त्यांचा गौरव झाला पाहिजे, त्यांचा सत्कार झाला पाहिजे. परंतु देशमुख साहेब, मी तुम्हाला आता इथं सांगतो की आवीला स्वतः दुकानात घेऊन जाऊन माझ्या हाताने त्याला बूट त्याच्या पायात घातला. आता हाच खऱ्या अर्थानं माझ्या दृष्टीने त्याचा सन्मान आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतो की लग्नाच्या दिवशी त्याचा बायला जवळ तो राहील, बायला इतका सत्कार त्याचा पण राहील.
बरं, त्याचबरोबर आज अ, उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी दमदार असं भाषण केलं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा सुंदर असं भाषण केलं. या भाषणातून तुम्हाला काय जाणवलं? अ, शेतकऱ्याबद्दलची त्यांची तळमळ कशी आहे?
नाही, शंभर टक्के तळमळ आहे. जर ती तळमळ नसती तर पुढच्या वेळेस बी एम डब्ल्यूचं पुन्हा मैदान ठेवायची त्यांनी ती घोषणा केलीच नसती. तर त्याच्यामध्ये त्यांचं शंभर टक्के शेतकऱ्याबद्दल शेतकरी सुधारला पाहिजे. आणि हा जो खेळ आहे, जो आपला बैलगाडा शर्यत आहे, याला चांगलं ग्लॅमर अजून याच्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे, याच्यासाठी त्यांची तर शंभर टक्के मेहनत आहे आणि त्यांनी ते बोलून दाखवलं.
बरं, त्याचबरोबर
सर्जेराव दादा, फॉर्च्युनर तुमच्याकडे ठेवण्याचा निर्णय कसा घेण्यात आला, काय काय डिस्कशन झालं?
हे बघा, ते आपशी आमची चर्चा आणि त्याच्यात मनोहर शिरतन यांचं बोलणं झालं. आणि मी आताही तुम्हाला सांगतो, जर करणला फॉर्च्युनर लागत असली तर करण इथूनच मी त्याच्याकडे चावी जी चावी मिळेल ती करणला द्यायला तयार आहे, काही अडचण नाही म्हटलं.
बरं, अ, करण भाऊ, तुम्हाला एक अ, प्रश्न. अ, बक्षीस घेताना काय वाटत होतं? हातामध्ये एवढं मोठं सन्मान चिन्ह तुम्ही आणि चव्हाण साहेब एकत्र घेत होता, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे तुम्हाला ते बक्षीस देत होते, त्यावेळेस कट कसं वाटत होतं तुम्हाला?
नाही, एक अविस्मरणीय क्षण होता, कारण विचार पण केला नव्हता आपण एवढ्या मोठ्या मंचावर येईल आणि एक अं, आनंदाचा क्षण होता. मुख्य उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते सन्मान घेणं खूप एक.
त्याचबरोबर अ, शिंदे साहेबांनी अ, सर्जाचं नाव मोठ्या आदराने घेतलं, त्यावेळेस तुमचा ऊर भरून आला का दादा?
हो ना, नक्कीच, कारण अं, त्या बैलामुळे आपली ओळख आहे. त्या बैलाचं नाव घेतलं म्हणजे आपले एक अं, अभिमानाचं गोष्ट.
पुढच्या
करण भाऊ प्रथमच मुंबईमध्ये आलेला आहात आणि सर्जामुळे हे शक्य झालंय.
हो ना.
सर्व जी स्वप्न त्याच्याकडून पाहिलेली ती पूर्ण झाली.
हो ना, हो ना, सर्व स्वप्न स्वप्न पूर्ण झाली, कारण त्यानं काही ठेवलंच नाही असं समजा. आपण स्वप्न पण बघितले नव्हते एवढं मोठं होईल नाव आपलं, त्याने न बघताच पूर्ण करून दिलं.
बरं, आणि सर्जाचा साथीदार लखन, त्याविषयी काय सांगाल? कारण एक जिद्दी बैल आहे आणि अं, सातत्याने त्याच स्पीडने पळतो.
नाही, लखनचं सांगायचं तेवढं म, कमीच आहे, कारण तो एक सारखं तीन वर्ष झालं एक नंबरमध्येच पळतो. आमच्या शंक शंकरपटात पण एक नंबरमध्येच पळतो आणि इकडं तीन फेऱ्यात पण एक नंबर पण पळतो.
त्याचबरोबर जाता जाता तुम्हाला दोघांना शेवटचा प्रश्न, आगामी अ, भारतातली सगळ्यात मोठी दोन मैदानं येतात जी महाराष्ट्रातली जुनी परंपरेची आणि मानाची मैदानं संबोधली जातात. त्यातलं पहिलं म्हणजे वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि दुसरं म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज महाराजांच्या आशीर्वादानं चालतं ते म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान. काय सांगाल, कशा पद्धतीने या दोन्ही मैदानाची तयारी केली आणि कशा पद्धतीने तुम्ही सहभाग घेणार आहे?
सांगतो बोल.
आणखीन तर आता गावाकडे जायची तयारी आहे दोन दिवसांनी, आणखीन काय नियोजन नाही झालं, बघू आता मग भाऊला बोलू.
हं. दोन्ही मैदानात सहभाग घेणार?
दोन्ही भाई नाही, हो दोन्ही महिन्यात सहभाग तर घेईल, पण आणखीन पायऱ्याचं समजा
हां, पर्याचा अजून झालेला नाही. आज
भाऊ, आम्हाला ही जोडी पाहायला मिळेल.
नाही, मी मी अगोदर यांचं यांचं उत्तर देतो. खरोखर आहे खरोखर आहे म, पुसेगावचं मैदान आणि वडकीचं मैदान हिंदकेसरी असल्यामुळं ते खूप मानाचं मैदान आहे. त्यातल्या त्यात पुसेगावच्या मैदानाबद्दल सगळ्यालाच उत्कंठा असते. म्हणून आमच्या मनोहर शेठच्या पण मनात खूप दिवसापासून आहे की आपल्याला किमान पुसेगावच्या देवाचा पुसेगावच्या मैदानातला आपल्याला गुलाल आपल्या अंगावर पडला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आमचे बंधू मनोहर शेठ असेल, कैलासभाऊ हिवाळे असतील, त्याचे काही नियोजन करणारे ते आवी असेल, हे सगळेजण त्याच्यात बसून चांगलं व्यवस्थित चांगलं नियोजन करतील.
मला वाटतं पेडगावचं हिंदकेसरी मैदानाचा गुलाल लखनने घेतलेला, लखन आणि अं, बकासूर होता आणि आता पुसेगावचं येते, काय अपेक्षा राहते?
बकासूर हां. नाही, हे तर मी आत्ताच बोललो ना, प्रत्येकालाच वाटेल की एवढ्या मोठ्या मैदानाचं देवाचं मैदान आहे आणि तिथं आपल्या अंगावर गुलाल पडला पाहिजे, आपल्या बैलाच्या अंगावर गुलाल पडला पाहिजे. आणि हे बघा, त्याची जिद्द लखनची चांगली आहे, परंतु सगळेच नंदी चांगले पाळणार असतात. सगळ्यांनाच ते मला जे वाटतंय ते सगळ्यांनाच वाटतं की आपल्या ग- नंदीच्या अंगावर आपल्या अंगावर गुलाल पडला पडला पाहिजे. त्या दृष्टीने सगळेच प्रयत्न करतील, परंतु ज्यांच्या नशिबात असेल ते नक्कीच भेटेल.
आता एक जाता जाता थोडासा खोचक प्रश्न आहे, मात्र विचारतो, प्रेक्षकांची मागणी आहे. जर आगामी दोन्ही हिंद केसरी मैदानामध्ये डोपिंग टेस्ट झाली तर या डोपिंग टेस्टसाठी तुमची प्रतिक्रिया काय, तुमचं मत काय?
आम्ही एक नंबरला त्याच्यासाठी तयार होऊ आणि सुरुवात करायची असली तर माझ्या लखनपासून करा, असं मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो. कारण जो खरा आहे त्याला कशीच अडचण नाही आणि जो पळतो तो पळतोच. म्हणून माझी त्या त्या गोष्टीला तुम्ही जो प्रश्न दिला त्याचे माझे होकार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
Okay, thank you.
काय सांगाल, काय आनंद आहे आज चेहऱ्यावरती दिसतोय सर्व आनंद?
आज आम्हाला आज सगळ्यांच्या पुढं किंवा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे आम्हाला बक्षीस मिळालं आणि इथं मुंबईमध्ये येऊन मंत्रालयाच्या द दारात जे आम्हाला बक्षीस मिळालं त्याचा एक वेगळाच आनंद आम्हाला आज मिळतो आहे. चंद्रहारदादांनी हा आनंद आम्हाला मिळवून देण्यासाठी बरेच दिवस कष्ट घेतले आणि त्यातून मोठं मैदान अ, तयार केलं आणि त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना मोठा चान्स दिला नाव कमवण्यासाठी आणि ही शर्यत आम्हाला एक वेगळेच लक्षात ठेवण्यासारखी वाटते.
न
दादा, व्यवसाय क्षेत्रात अ, तुमचं नाव आहेच, परंतु कुठेतरी नंदीचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती आहे, हे कधी जाणवतं का तुम्हाला? म्हणजे असं
कसं आहे, आमचं दूध डेअरी व्यवसाय आहे, म्हणजे आमचं जनावर म्हणजे दैवतच असल्यागत आहे. का तर दूध उत्पादन म्हणा, आमचा गोठा वगैरे आहे, चार पाच बैल आहेत, बऱ्यापैकी शेती आमची त्याच्यावरच चालते आणि या जनावरांची जी मनापासून जोपासना केली जाते. आता आमच्याबरोबर माझे भाऊ आहेत, बाकीचे सहकारी आहेत आणि घरची मंडळी आहेत, ती बक्षिसासाठी आज सगळीजण इथं एक आनंदाच्या ह्याच्यात आलेले आहेत आणि त्याच्यापासून आम्हाला एक अ, परिवाराचा एक मोठा आनंद मिळतोय.
दादा, अ, आजचा जो समारंभ पार पडला त्या दिवशी सुद्धा अ, सुंदर असं मैदान झालं ना भूतो न भविष्यती, अ, भारतातलं सर्वात मोठं मैदान पार पडलं आणि त्याच धर्तीवरती आज बक्षीस वितरण समारंभ सोहळा पार पडला. काय सांगाल या दोन्ही अ, कार्यक्रमांच्या विषयी?
हा जो सोहळा पार पडला तो आमच्या म्हणजे अपेक्षेपेक्षा फार मोठा झाला असं आम्हाला वाटतं. याच्यापूर्वीची बक्षिसं आम्ही भरपूर पटकावलीत, दोन लाख, चार लाख, पाच लाख अशा पद्धतीची झाली. पण आज फॉर्च्युनर म्हणा, थर म्हणा, हे एक बक्षीस एक आम्हाला वेगळंच वाटण्यासारखं आहे. आम्ही सगळेजण, आमचे मित्रवर्ग सगळे बेलवडीहून बरेचसे शेतकरी वर्ग आज ह्या आनंद सोहळ्यास उत्सुकपणे इथं हजर आहोत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला मिळालं ह्याचा एक वेगळाच आनंद आहे आणि आमचा बैल ह्याच्या पुढेही ह्याच पद्धतीनं काम करेल आणि त्याची ती, अ, पळण्याची जी लक्षणं आहेत ती त्या पद्धतीची आम्हाला दिसून येतात.
आज
जेव्हा उपमुख्यमंत्री अ, या एकनाथ दादा शिंदे अ, यांनी पुकारलं ब्रेक फेल पाहिजे, त्यावेळेस प्रेक्षकांमधून हेलिकॉप्टर पाहिजे आणि ब्रेक फेल पाहिजे, प्रेक्षकांमधून एक अ, एक अ, चाहत्यांचं म्हणजे प्रेम दिसून आलं, त्याविषयी काय सांगा?
चाहत्यांना त्या भागातला हा बैल आमचा पहिल्यापासून थोडा प्रसिद्धच आहे. त्यात हे मैदान अतिशय वेगळ्या पद्धतीनं कोणतीही चूक न करता एक अंतर टाकून, ठराविक विषयाचं अंतर टाकून त्यानं सगळ्यांचं मन जिंकलंय आणि त्याचा आनंद मला हॉलमध्ये दिसून येता. प्रत्येकाने ह्या बैलांची नावं, अ, मुख्यमंत्र्यांनी घेतल्यावर मोठा जयघोष दाखवून दिला. ह्यात फार मोठा आनंद आम्हाला फॉर्च्युनरपेक्षाही झालेला आहे.
दादा, पुढच्या वर्षीची बी एम डब्ल्यूच्या मैदानाची तयारी कशी असेल?
पुढच्या वर्षी मैदानासाठी ही एक आता प्राथमिक चाचणीच झाली आणि पी एम डब्ल्यूसाठी आम्ही अतिशय प्रयत्न करून आम्ही नक्की पुढच्या वर्षीचं जिंकू असा एक आत्मविश्वास आमच्यामध्ये निर्माण झाला आहे आणि याहीपेक्षा जादा तयारी करून आम्ही ते मिळवणारच असं सांगू शकतो.
दादा, ही जोडी पळवाविषयी असं का निर्णय झालेला काय म्हणजे या या, या
असं काय असणार नाही. प्रत्येक वर्षी प्रत्येक बैलाचं त्याची व्यायाम, त्याची राहण्याची, त्याचं आजारीपण, त्याचं खाणं ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असते. प्रत्येक वेळा जोडी फोडली पण जाते आणि जोडली पण जाते. असं पुढच्या वर्षी कुठला बैल जोडीला असणार हे काय सांगू शकत नाही, परंतु बऱ्यापैकी ही जोडी टिकून राहावी आणि आम्हाला ह्यात असंच यश मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
दादा, तुम्ही अ, पश्चिम महाराष्ट्रातील अ, अ, एक आदर्श उद्योजक आहात आणि एक फॉर्च्युनर जिंकली, एवढ्या मोठ्या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरला आहे. समाजामध्ये फिरत असताना कशा पद्धतीनं प्रतिक्रिया येत आहेत?
समाजामध्ये कसं आहे, पूर्वीपासून आमच्या जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झालं आम्हाला व्यवसाय व शेत शेती आणि शर्यती क्षेत्रात आमचं नावच आहे. त्यामुळं बऱ्यापैकी लोकांचं कौतुक तर दिसूनच येतं आहे. आमची जी पळवण्याची रास्त पद्धत म्हणा, जी चाकुरीबद्ध जीवन आणि हे सगळं चांगल्या पद्धतीचा खेळ, ह्यातून रिस्पॉन्स भरपूर मिळतो आहे. आणि त्यामुळं आज येत असताना सांगलीहून जवळजवळ दोनशे लोकं आमच्याबरोबर आलेत आणि त्यातून समाजाचा आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतो आहे असं वाटतंय.
ज्या पद्धतीनं आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अ, व्यासपीठावरती बोलवून अ, तुमचा सन्मान केला दोन्ही बैलगाडी मालकांचा, तो तुमच्यासाठी क्षण कसा होता?
तो क्षण म्हटलं तर आज एका बैलापासून आम्ही भरपूर मोठा उद्योग केला, बरेचसे सामाजिक कार्यक्रम उपक्रम केले, पण त्याहीपेक्षा आज बैलाने एवढं मोठ्या उंचीवर आम्हाला नेऊन ठेवलं आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे आमचा सत्कार मिळाला ते आज आमच्या मनात कायम कोरून ठेवावं असं वाटण्यासारखं आहे.
ब्रेक फेल पाहिजे सोबत पाहिला हेलिकॉप्टर पाहिजे, हेलिकॉप्टर पाहिजे विषयी जरा दोन शब्द सांगा, अ, कशा पद्धतीने पळ वाटतो तुम्हाला त्या पाहिजे?
हेलिकॉप्टर बैजा आणि श शिवाय शर्यतीमध्ये दोन्ही बैले पळाल्याशिवाय किंवा दोन्ही बैलांची साथ एकमेकाला असल्याशिवाय ही शर्यत जिंकली जात नाही. आमचा जेवढा बैल पळतो तेवढाच त्याचा त्याचीही साथ मिळाली किंवा त्याच्याबरोबर आमच्या बैलांना साथ दिली. दोन्ही बैलांच्या जीवावरच हे मैदान घेतलं गेलं आहे आणि न नाव कमवलं आहे. आमच्या दोघांचंही मालकांचं अतिशय मनापासून त्या दोन्ही जनावरांच्यावर कौतुकास्पद लक्ष आहे.
हा एवढा मोठा विजय कोणाला समर्पित कराल?
हा एवढा मोठा विजय आमच्या सर्व संगडी लोकांना, त्याच्यापासून बरीचशी बैलांची सेवा देणारे आमचे शकील तांबळे म्हणून आहेत, डॉक्टर्स आहेत, शिवाय त्याचे उसाबर करणारा गडी पण आहे, शिवाय आमचे घरचे भाऊ वगैरे सगळेजण आम्ही त्याच्यासाठी राबत असतो आणि हे पूर्ण श्रम सगळ्यांसाठी आहे.
दादा, असेच कायम गुलालात राहा. तुमचं खूप खूप अभिनंदन. पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही या सन्मान सोहळ्याला उपस्थित राहणार असं मनामध्ये आम्ही अ, धरूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.